हा बा देशाचे जो बजेट सांगण्यात आला, मांडण्यात आला, तो आपल्यासाठी फार महत्त्वाचा आहे. ऐका लक्षपूर्वक. तो देशाच्या अठ अठ्ठ्याहत्तरवा बजेट होता, सात आठ अठ्ठ्याहत्तरवा बजेट होता. आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वर्षाला बारा लाख रुपयापर्यंत उत्पन्न टॅक्स फ्री करण्यात आलेलं आहे. वर्षाचे बारा लाख जर तुमचे उत्पन्न असेल एका वर्षात टोटल करून, तर ते आता तुम्हाला टॅक्स द्यावा लागणार नाही. आधी सात लाख होतं, आधी सात लाख होतं, ती मर्यादा वाढून बारा लाख करण्यात आली. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही प्रति महिना एक लाख रुपयापर्यंत कमवत असणार, तुम्ही व्यापारी असणार, नोकरी असेल असेल काही इन्कम दर महिन्याला एक लाख रुपये, तर त्याच्या आता टॅक्स द्यावे लागणार नाही. म्हणजे तुमच्या हातात आता जास्त पैसा राहील, तुम्ही जास्त आता खरेदी करू शकणार, अर्थव्यवस्थेला आपली चालना मिळेल. काही महत्त्वाच्या घोषणा फार करण्यात आल्या आहेत आपल्यासाठी. महत्त्वाचे म्हणजे मोबाईल फोन, टी व्ही स्वस्त होणार आहे, चामड्याच्या वस्तू त्या स्वस्त होणार आहेत अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी. त्याचप्रमाणे कॅन्सरसह जवळजवळ पस्तीस ते छत्तीस प्रकारच्या आता ज्या औषधी आहेत, महागड्या औषधी आहेत, त्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. छत्तीस औषधी स्वस्त होणार आहेत. आता कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी आपल्याला मुंबई पुण्याला पळावं लागतं, बरोबर? परंतु आता जिल्हा स्तरावर देखील डे केअर सेंटर म्हणजे आपल्याला चांगली कॅन्सरची सुविधा मिळणार आहे. जिल्हा स्तरावर देखील डे केअर सेंटर उभारण्यात येणार आहे जिल्हा स्तरावर देखील, कारण का कॅन्सरच्या ज्या दुर्दैवाने पसरत चालला आहे, हो कॅन्सर खूप लोकांना सध्या होतो आहे आपल्या जीवनपद्धतीमुळे, या खाण्याच्या प्रदूषण वगैरे सर्व गोष्टींमुळे. तर जिल्हा स्तरावर देखील आता डे केअर सेंटर म्हणजे आपल्याला चांगलीतल्या चांगली सुविधा मिळणार आहे. तरुणांसाठी सुद्धा महत्त्वाच्या घोषणा आहेत. आता जर तुमच्या डोक्यात काही कंपन्या काढायच्या असतील, म्हणजे स्टार्टअप करायचे असेल, तर तुम्हाला तर सहजतेने जास्तीत जास्त कर्ज मिळणार आहे. खेळणी उद्योग आहे, चामडाचे उद्योग आहे, त्याच्यात नोकरीच्या संधी वाढणार आहेत आपल्या देशातल्या ज्या I I T आहेत किंवा मेडिकल संस्था आहेत त्यांच्यामधल्या जागा वाढून मिळणार आहेत. म्हणजे आता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळेल. स्वप्न राहतं विद्यार्थीच्या I I टीमध्ये आपण ॲडमिशन घ्यायचे मेडिकलला, तर त्यांच्या सर्व जागा आपल्या वाढून मिळणार आहेत. शेतकऱ्यांसाठी सुद्धा चांगल्या योजना आहेत. तर असा सर्वसमावेशक बजेट आहे. मी तुम्हाला थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगितलं आपल्यासाठी काय महत्त्वाचे आहे ते नाही नेमकं. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांना ही चांगली माहिती सांगा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, चांगली वाटली असेल तर सबस्क्राईब करा, करा शेअर, लोकांना सांगा. लोकांना तो बजेट आहे ना कॉम्प्लिकेटेड वाटतो, ते आकडेवारी वगैरे असते त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी ते सर्व टाळून तुम्हाला सोप्या भाषेत सांगितलं आपल्यासाठी काय महत्त्वाचे आवश्यक आहे. करा शेअर. धन्यवाद.